संध्याकाळचे वाजले आहेत साडेसहा आणि मी आहे मालाड स्टेशन. आज आहे आपली ट्रेन नऊ वाजता दादरवरून. तर बघूया दादरवरून किंवा सी एस टीवरून आपण ट्रेन पकडणार आहे. ही आहे विरारची ट्रेन आणि त्याच्यामुळे गर्दी बघा ट्रेनमध्ये. गाडी चालू झाली आहे. हे बघा, जबरदस्त गर्दी आहे. ट्रेन त्या साईडने गेली, आपल्याला अपोजिट साईडला जायचं आहे. काय टेन्शन नाही, आपल्या लाईनीला गर्दी नाही आहे. पाठीमागून ट्रेन आली, त्या ट्रेनने जायचं आपल्याला. चर्चगेट ट्रेनने जायचं आणि दादरला उतरायचं आपल्याला. आपली ट्रेन एकदम एम्प्टी आहे, रिकामी आहे, कारण की आपण अपोजिट डायरेक्शनला चाललोय ना, त्याच्यामुळे आपल्या ट्रेनला काही गर्दी नाही आहे, म्हणून टेन्शन घ्यायचं काही कारण नाही आहे. आरामात चढू शकतो आपण. हे बघा, चला जाऊया, नाहीतर ट्रेन जाईल. दादरमध्ये पूर्ण ट्रेन रिकामी, सगळे उभे आहेत दादरमध्ये उतरण्यासाठी आणि सीट बघा सगळे रिकामे. आपली ट्रेन निघते सी एस टीवरून आणि आता सध्या आपण आहे दादर स्टेशनला. तर आपण दादरवरूनच ट्रेन पकडणार होतो, पण लवकर आलो त्याच्यामुळे. तर आपण काय करूया, सी एस टीला जाऊया आणि सी एस टीवरून ट्रेन पकडूया. आणि सी एस टीवरून पकडण्याचा रिझन हे आहे की ट्रेन तिकडून निघते, त्याच्यामुळे गर्दी नसते. इकडून दादरवरून चढताना थोडीशी गर्दी असते, कारण की कल्याण वगैरे उतरणारे जे लोक असतात ते दादरवरून चढतात आणि सी एस टीवरून जी गाडी निघते तिकडे आपण आरामात आपला आपल्या सीटवरती जाऊन बसू शकतो. त्याच्यामुळे आता मी जातोय सी एस टी स्टेशनला. दादरचा हा नवीन ब्रिज आहे, ब्रिजच्या बाजूला आहे बघा हा फ्लायओव्हर. समोर उभी आहे मुंबई छत्रपती टर्मिनस. चला जायची. या ट्रेनमध्ये बघा बिलकुल गर्दी नाही आहे. पुढील स्थानक मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. सगळेजण उभे आहेत, ट्रेन उभी राहायच्या आधीच चढण्यासाठी. त्याच्या आधी आपण उतरूया.
आपल्या ट्रेनला अजून जवळपास एक तास आहे, आठ वाजलेत, नऊ वाजता ट्रेन येते. त्याच्यामुळे आपण तोपर्यंत बाहेर काहीतरी नाश्ता करून घेऊया, कारण की म्हणावी तशी भूक नाही आहे. तर थोडंसं काहीतरी लाईट खाऊया आणि त्याच्यानंतर ट्रेनमध्ये बसूया. तर आता मी आहे सी एस टी स्टेशनच्या बाहेर. या साईडला आहे हे C S T railway station, Chhatrapati Shivaji Maharaj terminus, आणि स्टेशनच्या बाहेरचा हा व्ह्यू आहे. ट्रॅफिक बघू शकता, कसली ट्रॅफिक आहे स्टेशनच्या बाहेर. तर सध्या आपण आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. खूपच मस्त सुंदरसा आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि त्याच्या समोरच हा एक प्लॅटफॉर्म बनवलाय जिथून आपल्याला पूर्ण व्ह्यू दिसतो. तर आपण वरती जाऊन बघूयात कसा व्ह्यू आहे तो. चारी साईडनी रोड आहे आणि हा जो प्लॅटफॉर्म आहे तो एकदम सेंटरला आहे, एकदम सेंटरमध्ये, चारी बाजूनी रोड आहे. कितीतरी मस्तसा असा प्लॅटफॉर्म बनवलेला आहे, सेल्फी पॉइंट, ज्याला आपण सेल्फी पॉइंट म्हणू शकतो. बहुतेक ह्याचं नाव असेल सेल्फी पॉइंट. आणि पाठीमागे बृहन्मुंबई महानगरपालिका. मुंबईमध्ये मी राहत असताना सुद्धा कधी सी एस टी स्टेशनला आलो नाही, पण लातूरला राहिल्यापासून मी सारखं सी एस टी स्टेशनला येऊन ट्रेन पकडतोय. आणि सी एस टी स्टेशनच्या बाहेर एवढं मस्त असं व्ह्यू आहे मला माहिती पण नव्हतं. बऱ्याच दिवसापासून माहिती आहे, पण जेव्हा मी मुंबईला होतो ना तेव्हा मला ह्या गोष्टी माहिती नव्हत्या की सी एस टी स्टेशनच्या बाहेर असा हा व्ह्यू आहे. फक्त फोटोमध्ये बघायचं. स्टेशनच्या बाहेर ना फिरण्यासारखं भरपूर आहे आणि बघण्यासारखं पण भरपूर आहे, त्याच्यामुळे खूप वेळ झाला आणि आता जवळपास पंधरा वीस मिनिटं राहिले ट्रेनला निघायला. आणि आता मी आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये एंट्री करतोय आणि समोरच आपली ट्रेन लागलेली असेल बहुतेक नऊ नंबरवरती. हे बघा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि समोरच आपली ट्रेन लागलेली असेल बहुतेक.
लातूर एक्सप्रेस अगोदर यायची नऊ नंबरवरती, आता सध्या नाही आहे. आता जस्ट मी इन्क्वायरी केली तर त्यांनी सांगितलं सोळा नंबरवरती येते म्हणून. त्याच्यामुळे कधी पण ना रेल्वे स्टेशनला टायमाच्या थोडंसं आधी यायचं, काय चेंजेस होतील काय सांगता येत नाही. आणि ही गर्दी बघा स्टेशनवरती, सी एस टी स्टेशनची ही गर्दी, सगळे वेटिंग करतायत आपल्या आपल्या ट्रेनची. आणि समोर प्लॅटफॉर्म नंबर दिसतो तुम्हाला सोळा, तर आपल्याला तिथून आता लेफ्ट मारायचं आहे ह्या साईडला. आणि लेफ्ट साईडला आता किती लांब आहे काय माहिती सोळा नंबर. व्ह्यू बघा किती मस्त आहे, लाईक एअरपोर्ट. हे सोळा नंबर प्लॅटफॉर्म आणि इकडेच आपली ट्रेन लागलेली आहे लातूर एक्सप्रेस. <laughs> आजची जी ट्रेन आहे ती आहे लातूर एक्सप्रेस, म्हणजे लातूरपर्यंतच आहे, त्याच्यामुळे गर्दी नसणार आहे आपल्या ट्रेनमध्ये. बिदर गाडी जी असते ती ट्रेन असल्यानंतर भरपूर गर्दी असते आणि लातूर एक्सप्रेस असल्यामुळे आज काही तेवढी गर्दी नसेल माझ्या माहितीप्रमाणे. ही लातूर एक्सप्रेस, लातूर ऑब्लिक बिदर, म्हणजे कधी लातूर एक्सप्रेस असते तर काही दिवस बिदर एक्सप्रेस असते, त्याच्यामुळे ऑब्लिक केलं त्याला. समोर आहे एस फोर आणि आपला सी आपली जी सीट आहे एस फाईव्ह मध्ये, तर समोर आहे S five S five. Let's go for Latur. आणि ही आहे आपली seat, lower berth side side lower berth. बरोबर नऊ वाजता आपली गाडी सी एस टी स्टेशनवरून हललेली आहे आणि हे आहे Sandhurst road, Dadar स्टेशन.
जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक तीन पर आ रही है. प्लेटफॉर्म क्रमांक सहा वर उभी असलेली गाडी Two one zero.
हे आहे लातूर स्टेशन, रेल्वे स्टेशन आणि मी आता बसलो आहे बसमध्ये पाच नंबर चौक जाण्यासाठी. करेक्ट सात वाजता आपण पोहोचलो शहीद वीर भगतसिंग चौक, म्हणजे आपलं पाच नंबर चौक. बघूया निधीबाळ काय करते. सगळं साफसफाई झालेली दिसते. निधीबाळमध्ये असेल, झोपली असेल बहुतेक. कुठे आहे निधीबाळ?
हे बघा, झोपले तरी पण प्रेम बघा. मुंबईहून आल्या आल्या. अहो झोपल्या हो तिनं उठल्यानंतर. कधी येऊन झाला असेल असं वाटतंय, हाय की नाही?
आता टीव्हीवरती चालू आहे नमस्तस्यै नमस्तस्यै देवीचं स्तोत्र चालू आहे टीव्हीवरती. आणि हे बघा निधीबाळ माझ्या मांडीवरती बसली आहे. उठली आता जस्ट आणि कशी हात जोडते, हात जोडते, टाळ्या वाजवते. हे बघा
लाईट लावू का?
गाणं पण बोलते आणि हे बघा
लाईट लावू?
तिच्या तिच्या भाषेमध्ये.
तिला कसं कळतं देवाचं आलेलं?
किती कमाल आहे. आणि उठल्या उठल्या पप्पा पप्पा करत होती मला. हा नाचायचं पण असते. हो, चिव चिव चिमणी करायचं असतंय, सगळंच करायचं.
चिव चिव चिमणी, बुर्रोड. हम्म.
हम्म.
कुठल्याला आलं?
निधी मी आल्यापासून मला सोडतच नाही आणि माझ्या अंगावरती हे बघा असं मस्तपैकी भजन वगैरे सगळं बोलते आणि खेळते. खाली काय उतरायला तयार नाहीये.
आणि ते दे- ते देवाचं आलेलं दाखव. टीव्ही कडला दाखव. टीव्ही वरून
आणि आता ती पण खुश झाली आणि मी पण खुश झालो, कारण मला निधी मिळाली आणि निधीला पप्पा मिळाले. त्याच्यामुळे आता आजचा vlog इथे संपूया. भेटूया पुढच्या एका नवीन vlog मध्ये. तर आजचा हा vlog कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे.
देव.